आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दारू पिताना झालेल्या वादातून खून करणाऱ्या आरोपींना कोंढवा तपास पथकानं एका तासात ठोकल्या बेड्या. दिनांक सत्तावीस रोजी कोंढव्यातील दशक्रिया विधी धाम इथं एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे असा कॉल प्राप्त झाल्यानं घटनास्थळावर पोलिसांनी भेट दिली असता सदर इसम याच्या डोक्यावर व तोंडावर कोणत्या तरी हत्यारानं किंवा वस्तूनं मारहाण करून त्याचा खून केल्याचं लक्षात आले. त्याप्रमाणे कोंढवा पोलीस स्टेशन इथं अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मल्लेश कुपेंद्र कोळी, वयवर्ष बावीस, राहणार गल्ली नंबर एक, आंबेडकर वसाहत, कात्रज, कोंढवा रोड असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. पोलीस हवालदार विशाल मेमाने व पोलीस अंमलदार सुजित मदन यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मयत इस्मानबरोबर घटनेच्या काही वेळापूर्वी कोण दारू पिण्यास होते व कोणाचे वाद झाले. त्या माहितीच्या आधारे तपास पथकातील स्टाफच्या मदतीनं संशयित इसम बारिश उर्फ बार्या संजय खुडे, आकाश सुभाष मानकर यांना गुन्हा करून पळून जाण्याच्या तयारीत असताना टिळेकर नगर पाण्याच्या टाकीजवळून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी दरम्यान मयत इसम व आरोपी बारिश उर्फ बार्या संजय खुडे, वयवर्ष एकवीस, राहणार भैरवनाथ मंदिराजवळ, तालीम चौक, कोंढवा खुर्द, पुणे, आकाश सुभाष मानकर, वयवर्ष तेवीस, राहणार आर के कॉलनी, गोकुळ नगर, पुणे यातील आरोपी क्रमांक दोन आकाश मानकर याची पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून मैताचे व आरोपिताचे दारू पिताना वाद झाल्यानं आरोपी आकाश मानकर व त्याचा मेहुणा आरोपी बारिश खुडे यांनी अशी माहिती दिली. त्यामुळे दिनांक सत्तावीस रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास घटनास्थळी दारू पित असताना त्यांना मयत इसम मल्लेश कुपेंद्र कोळी येताना दिसला, म्हणून त्यांनी त्याला आरोपी बारिश उर्फ बार्या संजय खुडे, वयवर्ष एकवीस, राहणार भैरवनाथ मंदिराजवळ, तालीम चौक, कोंढवा खुर्द, पुणे, आकाश सुभाष मानकर, वयवर्ष तेवीस, राहणार आर के कॉलनी, गोकुळनगर, पुणे यांनी त्याला घटनास्थळावरील झाडाच्या फांदी व तेथील सिमेंट ब्लॉकच्या मदतीनं मारहाण करून जीवे ठार केले असल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यामध्ये कोणताही सुगावा नसताना पोलिसांनी तांत्रिक कौशल्य तसेच अथक मेहनतीनं परिश्रम करून आरोपितांना एका तासाच्या जेरबंद केलं. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे हे करत आहेत. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाठणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे अब्दुल रौफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस हवालदार सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाने, गोरखनाथ चिनके, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सूरज शुक्ला, सुजित मदन, सागर भोसले यांनी केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.